जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज नाश्त्यासाठी rava appe करणार आहे. वरून कुरकुरीत, आत मऊ लुसलुशीत rava appe करण्यासाठी एका भांड्यात 2 वाटी बारीक रवा, 2 वाटी बारीक रव्यासाठी 1 वाटी दही घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. ज्या वाटीने रवा व दही घेतला आहे त्याच वाटीने 1 वाटी कोमट पाणी घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं. रव्याचे अप्पे करताना पाणी हलकंसं गरम करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. मिश्रण थोडं घट्ट वाटत आहे. यामध्ये पाव वाटी कोमट पाणी, एकाच वेळेला पाणी न टाकता लागेल तसं थोडं थोडं टाकायचं. असं एकजीव करून घ्यायचं, थोडं फेटून घ्यायचं. हे छान एकजीव झालं आहे. रवा मुरण्यासाठी 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत अप्पेसोबत लागणारी चटणी करायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यात ओल्या नारळाचे काप, 2 चमचे दालवा, 2 हिरवी मिरची, 6-7 लसूण कड्या, अद्रक, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लहान अर्धा चमचा साखर, अर्धी वाटी दही. दही नसेल तर अर्धा लिंबाचा रस टाकायचा, पाव वाटी पाणी. हे मिक्सरला बारीक करायचं. लागेल तसं पाणी टाकून बारीक करायचं. चटणी अशी केलेली आहे, खूप पातळ किंवा खूप घट्ट केलेली नाही. 15 मिनिट झालेले आहे. रवा छान मुरला आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर, यामध्ये पाव वाटी मटार, पाव वाटी किसलेला गाजर, कट केलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार घ्यायची. 1 चमचा तेल, 2 चमचे बारीक कट केलेले टोमॅटो. हे सर्व एकजीव करून घ्यायचं, मिक्स करायचं. खूप जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं. हे असं एकजीव झालं आहे. यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा, सोडा मुरण्यासाठी यावर 1 चमचा पाणी मिक्स करायचं. यामध्ये सोडा टाकायच्या आधीच अप्पेपात्र गरम करायला ठेवलं आहे. मी सर्व अप्पे आताच करणार आहे म्हणून सर्व मिश्रणामध्ये सोडा टाकला आहे. जास्त प्रमाणात करायचे असतील तर थोड्या थोड्या बॅटरमध्ये सोडा मिक्स करायचा. हे छान मिक्स झालेलं आहे. अप्पे पात्रात थोडं थोडं तेल टाकायचं. असं सर्व बाजूला तेल लावून घ्यायचं. सुरुवातीला बाहेरच्या बाजूने अप्पे पात्र भरून घ्यायचं. त्यानंतर सर्वात शेवटी असं मध्ये भरायचं आहे. मधले अप्पे लवकर होतात. नेहमीकरिता असे बाहेरच्या बाजूने अप्पे पात्र भरून घ्यायचं, म्हणजे एकसारखे अप्पे भाजले जातात. यावर झाकण ठेवायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिट वाफवून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटानंतर अप्पे छान टम्म फुगले आहेत. वरची बाजू कोरडी झाली आहे. यावर थोडं थोडं तेल टाकायचं. याची बाजू पलटून घ्यायची. खूप छान रंग आला आहे. सर्व अप्पे असे पलटून घ्यायचे. दोन्ही बाजूला खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर भाजायचे, म्हणजे आतपर्यंत होतात. हे बघा, दोन्ही बाजूला अप्पे छान भाजून झालेत. एकसारखा रंग आलेला आहे. अप्पे काढून घ्यायचे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, recipe लाईक करा. उरलेले अप्पे मी याच पद्धतीने करून घेते. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 36 अप्पे तयार झालेत. वरून कुरकुरीत, आतमध्ये लुसलुशीत रव्याचे अप्पे तयार आहेत. एक तोडून बघू. आतमध्ये हलके लुसलुशीत झाले आहेत. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊन बघा. झटपट होणारी सोपी recipe आहे, करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.